बालविवाह प्रतिबंधक कायद्याची जनजागृती, कळमणे ग्रामपंचायतीत प्रतिक्षा व पोस्टर लावण्याचा कार्यक्रम. आदर्श युवा मंडळ आणि युनिसेफ एस बी सी दोन यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायत कळमणे येथे बालविवाह प्रतिबंधक कायद्याबद्दल जनजागृती करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीसाठी गावातील महिलांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन वसंत राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. ग्रामपंचायतीच्या चौकातून या रॅलीची सुरुवात झाली, जिथे स्थानिक महिलांना बालविवाह कायद्याबद्दल माहिती देणारे पोस्टर लावण्यात आले. रॅलीत सहभागी झालेल्या महिलांनी "बालविवाह बंद करा, शिक्षण वाचवा, भविष्य उज्ज्वल करा" अशी घोषणाबाजी केली. कार्यक्रमाच्या उद्देशावर बोलताना वसंत राठोड यांनी सांगितले, बालविवाह हा समाजासाठी एक गंभीर प्रश्न आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन या कायद्याची कडी द्यावी आणि बालकांच्या भविष्याला सुरक्षित बनवावे. रॅलीनंतर बालविवाह प्रतिबंधक कायद्याबद्दल जनजागृती करणारी पोस्टर्स कळमणे गावातील प्रमुख ठिकाणी लावली. यामुळे गावकऱ्यांना कायद्याची माहिती मिळाली आणि त्यांना बालविवाहाच्या वाईट परिणामांबद्दल जागरूक करण्यात मदत झाली. उलगुलान टुडे न्यूज करिता बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.